येतं का गाणं?
ते म्हणे मग दम वंदना.
हा, म्हण म्हण म्हण.
मी इकडेच बरे.
हा, पण तिकडूनच म्हण.
दवाखान्यात जायचं होतं.
अरे जाय मग, जाऊ दे बाबा.
मग जाते आता. धम्मदीप है आधी हे काहीतरी
आई गाणं बोलत आहे, सगळ्यांनी ऐका पटकन.
तुम्हाला क्रांतिकारी जय भीम.
म्हण.
धम्मदीप है मानवत्याचा.
हळू ना.
धम्मदीप है मानवत्याचा, जगताची प्रेरणा, महाकरुणा तथागताला तिवरी वंदना.
आईच्या आवाजात गाणं आहे.
वंदना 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 वंदना. बुद्धम चरणम मंत्र महानी बुद्धिवंत होऊया.
Hi, hello.
धम्मम चरणम तंत्र महानी निंतवंत होऊया. बुद्धम चरणम मंत्र महानी बुद्धिवंत होऊया. धम्मम चरणम तंत्र महानी निंतवंत होऊया. संगम शरणम भावलवंत, संगम शरणम भावलवंत, परभाई करी तन्मना, महाकारुणा तथागताला तिवरी वंदना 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 वंदना.
जय भीम, जय भीम.
आकाश आमचे, धरणी आमचे, विश्वास आमचे सारे, मानव पराणी समान सारे, सांगत सुटले वारे. आकाश आमचे, धरणी आमचे, विश्वास आमचे सारे, मानव पराणी समान सारे, सांगत सुटले वारे. प्रेम मैत्रिणीची बंधू भावना, प्रेम मैत्रिणीची बंधू भावना, कुलविनी नवजीवना, महाकारुणा तथागताला तिवरी वंदना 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 वंदना. मनमनी उरू तुई तुई नाते सोयर.
चला लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा पटापट.
प्रकाश सुदिने जगावे भौतिक सभा मंगल. मनमनी उरू तुई तुई नाते सोयरपणे निर्मल, स्वयंप्रकाश सुदिने जगावे भौतिक सभा मंगल. नागभूमीची पावन झाली, नागभूमीची पावन झाली, पुरतीन कुंदना, महाकारुणा तथागताला तिवरी वंदना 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 वंदना. धम्मदीप है मानवत्याचा, धम्मदीप है मानव त्याचा जगताची प्रेरणा, महाकरुणा तथागताला तिवरी वंदना. जय भीम.
झालं का?
झालं ना पुरं गाणं म्हणजे आता वंदना काय पाहिजे?
बाई, तुम्हाला हे
हा?
हे असं हे चांगलं होण्यासाठी तिथं सिडकुला डॉक्टर.
कुठं?
सिडकुला.
ठाण्यात?
हा.
अहो, डॉक्टर कुठं आहेत, पण लई पैसे घेतात ना.
होय. पहिल्यांदा दाखवून बघा आपल्या जीवासाठी. मला
स्वागत आहे. आवाज छान आहे, thank you.
Bus stand कशीच आहे.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
करून बघा ना आपल्या जीवासाठी.
क्रांतिकारी जय भीम.
आता चाललाच आहे माती काय?
बघायचं करून. लई पैसे घेणारा नाही.
हा.
मला 400 रुपये म्हणलं नाही, आता तुम्हाला किती म्हणते म्हणला आपल्या अंगाचा काम होते.
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
चला एक दिवस.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
बस स्टँड तिथं आहे ना, असं असं काय अंदा कोण्या गलीत नाही, कुठं नाही, समोरच आहे.
सपोर्टिंग कमेंट thank you दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद.
हा, तिथं तिथं बघा आता हिला माहित नाही.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा.
1000 2000 सांगितलं काय?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये.
1000 2000 क्या 100 रुपये नाही आता जवळ तर कुठून आणू? काही नका.
अहो, आजच नाही बघ, कवा बी जा तुम्हाला पैसे आल्यावर जा.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
मला आता त्याला जाते.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर लाईव्हला लाईक कमेंट करा.
आता एकदा गंगात बुडवून याच आहे. झालं नीट तर ठीक आहे.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. आता डिसेंबर आले ना यार.
आहे भरोसा.
हा?
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
कसं आहे, ते देवाचं बी करून बघा आणि आपलं अंग बी असतंय म्हणून.
सपोर्टिंग कमेंटसाठी thank you.
चला, येऊ का? जेवणात द्यायची खिचडी आणून द्या.
नाही बाबा. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी पटापट पटापट.
आज संविधान दिन आहे ना.
हा.
हे मा तुम्हीच जा. गेल्या वर्षी मायाला पैसे दिले, त्याला पैसे यंदा माझ्याजवळ एक रुपया नाही, तर 6 डिसेंबरला येऊ.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. जय भीम. परमेश्वर मुलाला लावा ते येणार.
आ?
मीच बोलले, मी बोललेले त्या दिवशी आदर्श दादाला.
आता कोणी येऊ आलं तर ह्या बारकीला कोणालाच काय नाही.
म्हणले, या ना दादा 6 डिसेंबरला लय दिवस झाला आलाच नाही.
आले इथं काय नाही.
मी म्हणलं, आल्यावर कुठं आपल्या घरी जातो, बाईच्याच घरी जातो.
हे बघा इकडे प्रज्ञा बनवती मस्तपैकी स्वयंपाक. प्रज्ञाचा चालू आहे जेवण बनवणं इकडे पाठीमाग.
आता पैसे नाहीत म्हणलं.
आज सगळेजण आलेले आहेत आपल्या घरी, मीटिंग चालू आहेत सगळ्यांच्या.
सपू सपू लय दुखायला बसू.
कोणाच्या आईला लय दुखायला.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
खायला प्यायला आपल्याला काय घ्यायला पोत बीत याच पैसे लागतात, दुसरं काय लागत?
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का दादा? नाही, आता जेवायचं आहे. तुमचं झालं का दादा जेवण?
कूलरचा आवाज वाटत ते
गुडघे दुखायले ते.
जेवण चालू आहे इकडे, प्रज्ञा बनवते जेवण.
मग बाय म्हणले, बाई म्हणली मी आता सध्याला आहे चांगली, मी
बघ इथं आहे चालून, तिथं दिसतंय बघ आमच्या टीव्हीत. बाई
हा.
सध्याला मी
हे बघ, टीव्हीत पण दिसतंय बघ.
काय?
मग जे आता करते ते टीव्हीत दिसत.
हे बघ, जे इथं आता जे करते माणूस ते सगळं त्याच्यात दिसतंय, म्हणजे लाईव्ह आहे, लाईव्ह
मी
मग गाणे म्हणले तर मी दिसले का?
दिसतंय डायरेक्ट सगळ्याला. जे बघन जेवढे लोक बघतात त्याला डायरेक्ट डायरेक्ट दिसते आता हे सध्या.
म्हणजे तू दिसली नाहीस, फक्त तो हा आवाज.
आता हे टाइम किती झालाय, कोण्या टायमाला तू गाणं बोलतेस ते पण दिसते सगळं. ते बघ, ते बघ, प्रयत्न दिसते, दिसते का बघ ते बघ.
हा, मग मी दिसले. मी तर कशी बरोबर बसले नाही काय नाही.
हा.
नाही नाही, बाई नाही दिसली, बायला नाही ना दिसली.
बायला नाही घेतलं, बायचा आवाज घेतला.
बाईचा फक्त आवाज घेतलाय.
बरं.
दिसते का बघ ती कुठे बघ त्या काकू कशी लागली.
ताटातला कुठं काय घेतलं ते दिसलं.
बरी हुशार बरं झालं मग.
हे बघ, आता तू त्या घरी गेलीस त्या आपल्या त्या टीव्हीला
ताटातलं काय कुठं घेतलं नाही.
आवाज मी तेवढून इथं इथं दळालय, मला इथं लागले.
बघू शकतेस. जेवण झालं का? हो, तुमचं झालं का जेवण?
आम्हाला जेवण करावं.
बोललेलं पण ऐकायला येईल
सगळ्यांना वर खाली सोडलंय खेळायला आणि काय आता त्या पायात काहीतरी दिसलंय, आता कसं आहे बाई, मी एवढी हसले, एवढी हसले.
हे बघ, आपल्या घरातल्या टीव्हीवर दिसतं ना आता तुम्ही लावलं जाऊन.
आता ते बरी ते मी आधी हे बटाटा फ्राय मग
पण किती वर आहे ती?
युट्यूब वर आहे.
अंड्याचं
नाही, मग फॅन होईल ना त्याला.
मग अंड्याचं लागल ना.
या लवकर लवकर.
मग हे नाही चालू नेऊ टाकू याला तुझ्यात.
हो.
नको ना मम्मी.
हा,
चालू नाही करू.
मग बटाटे फ्राय करायचं ते.
नाही त्याला ते सीन लावून बघतो दुसरा एखादा बघतो आहे का बघ.
नको काय करतात मग ते चांगलं नाही. ते म्हणतात अंडे आणतो ते काय.
आमचं झालं जेवण.
मग मला अंड्याचं कसं तरी वाटतं.
तुम्ही काय पैसे आणले धंद्यावरून तर तेच पैसे
हो का?
मला
घाला.
ठीक आहे.
एक एक बनव ना मम्मी.
धंदाच पाहिजे नाही आता, पैसे आले नाही लागले तांब्या
आता आम्हाला पण जेवण करायचं आहे.
का?
चालू आहे जेवण, कारण
बाहेर 100 रुपये
नाही.
की प्रज्ञा बनवत आहे बटाटा फ्राय,
रुपयाचा धंदा.
धंदा होईना.
चपात्या बनवलेल्या आहेत तिनं.
धंदा नाही आता.
आज
तुम्हाला धंदा झोपलाय तर मग कुठं जाता?
नको, आताच करायचं. मग काय काम करू?
तर चला सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट
तसं नाही,
एक अर्धा बनवा,
करा.
कोणाचा धंदा होत नाही
अर्धा दादाला,
आपला लाईव्ह कोण पाहता
तसं म्हणलं.
मग
कमेंट करून सांगा.
अर्धा तुला,
शिशीहून खाली या.
काय करावं? कोणतं काम करावं मग?
अर्धा आईला, अर्धा अर्धा आम्हाला.
दुसरं करायचं काय
एक आहे चांगलं.
सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, धन्यवाद.
पण तुम्हाला कसं आहे, तुम्हाला भांड्या कपड्याचं जमणार.
नका नको नको नको, मध्ये नाही करायचं, नको.
मग एक काम
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
नाही.
आता टाकते ते आपलंच ते
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
काम करा नाही गं माझं.
फॅन चालू केलाय काय?
अरे ना वडापावाचा कशाचा धंदा नुसता घुसळ जर की इकली तर आहे तर लय पैसा होईल ना.
चला पटापट पटापट, 5 जण शिशीवर आहेत. लाईव्हला लाईक करा पटापट.
तुम्ही घुसळ पावाचा धंदा केला.
त्या पाहुणा बी म्हणतो भुसळचा धंदा करले होईल.
सर्वांनी पटापट या लाईव्हला.
तिकडे बी येऊन म्हणतो भुसळचा धंदा, भुसळ कुठे आहे भुसळ?
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
भुसळ यायचं ना.
ए, कोण
ऐकच म्हणते भुसळ आहे का भुसळ?
आम्हाला दुसरं विकायची गरज नाही, पण आता सध्या आमच्या मागे साडेसाती लागली. या लवकर लवकर, पटापट पटापट.
लोक असेच व्हिडिओ काढतात आणि असेच पैसे कमी आणि काय.
आमच्या मागे पनवती लागली काहीतरी, जाईन निघून.
कधी?
जाईन एक दिवस, येईल आमचा दिवस.
कधी दिवस येणार आहे बाबा?
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट.
कोणाला आले आले पैसे?
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
आली का लाडकी बहीण?
लाडकी बहीण.
येईल 2 तारखेला.
अहो पडले म्हणते का रात्री?
या पटापट पटापट सगळ्यांनी.
बघ मग आज आरती.
आले मग बाईला बी वाटत.
कोण बोलत तुला रात्री पडले?
एक तारीख,
मी ऐकलंय माय असं तेव्हा पडले म्हणून.
एक तारखे, एक तारीख झाल्यावर
नाही हाली तर म्हणते मी अंडा लय मम्मी तुला लय
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर.
आपल्याला पैसे डिसेंबरला येणार,
ते
गोड टाकलं.
डिसेंबर.
माझा मोबाईल दे.
तुम्हाला कोण म्हणलं एक तारीख आता पडेल म्हणून?
मला कोण नाही
तू खाली होतं
नाही
हे म्हणलं,
मग
पडलं तुम्हाला सपन पडले
मला सपन नाही आता म्हणलं.
आले.
हे मोबाईल या वया कोण द्यायला तुम्हाला?
शाळात तेवढ्या सगळ्या शाळात भेटल्या.
हा
अजून लय मोठा फ्रीजरला.
आणि घडी चालू इथं काय करायला किती काय हे धर.
जय भीम, जय भीम, जय भीम. 10:30 वाजलेत ना, कम नाही कळत. जा तू, जायचं दवाखान्यात, दवाखाना बंद होईल मग.
हा.
सर, ते कशाला टाकायची?
गुडघाच लय दुखायला आणि हे लय दुखायले.
काढते बाजूला.
गोळी बिळी खाती मला गोळी आणली.
या लवकर लवकर लाईव्हला, आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
ते फाटलं नाही पाहिजे हा, एवढ्या जोरात जोरात करायला लागली.
चला पटापट पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता, कमेंट करून सांगा. या लवकर लवकर लाईव्हवर सगळेजण.
सरक सरक.
कुणा कुणाला पैसे भेटतात म्हणा बाई, हे लय बकर करावं
अगं थांब ना.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
लागते म्हणा. हे हे गाणं म्हणायचं. एक बाय म्हणली बसमध्ये जर पैसे जर येऊ लागले ना, हातातलं काम सोडून तेच करावं लागते म्हणले.
याला अंडा लागले.
काय कसं आहे
चला पटापट पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट
भेटल्यावर येते.
ते?
करा.
हा मग भेटल्यावरच म्हणली
आता यायला ते काय कोण भेटलंय पण पैसेच भेटायला.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
काय ते तिकीट
सगळ्यांचं स्वागत आहे.
ते म्हणले कार्डच भेटते म्हणा.
आर्चीला भेटलं ना तिकीट अमेरिकेचं.
भेटलं
तिकीटच भेटलंय नुसतं, पैसे भेटायला पाहिजे.
तिकीट भेटले.
आता बोलीते ना मम्मीला तिकडं आणि त्या मम्मीला इकडं तिकडं घेऊन जायसाठी एरोप्लेन पाठवावं लागलं.
चला लवकर लवकर लाईव्ह लाईक करा, कमेंट करा पटापट पटापट सगळ्यांनी.
त्याचंच तिकीट असतंय मग, आहे ना मग.
असं करतो बाई, मला काय
मग त्याच्यात कोट आणि पॅन्ट घालून जावं लागतं.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
आजीला आजीला बी न्यावं लागतं सगळं.
आणि आजीला मॅक्सी घालून बोलवते.
या लवकर लवकर.
आणि आजीला मॅक्सी घालून
चला पटापट पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या सगळ्यांनी लवकर लवकर.
दुकान बंद झालं पापा, तुला सांगायला लागलं.
होते ते.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
काय तू करते आता बटाटा
दिदे तो इयरफोन कुठे टाकलंस?
होत आहे त्याच्यात म्हणलं.
बटाटा फ्राय करते आता.
कर कर मग ठेवते.
बघा ना पप्पा मम्मी कशी लगेच स्वतः पुरतं करून दिलंय. मला पण द्या.
करा नाही तर मरा तिकडं, मला गरज नाही पडली. बस तशी.
पप्पा एकच मिनिट प्लीज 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 प्लीज.
आणि पडले का असंच आहे ते?
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हा, हे दोन आहेत.
मग काय करायचं नंतर?
ते राहू दे.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. सपोर्टिंग कमेंटसाठी thank you दादा.
झोपला का जरा झोपत.
महत्वाचा वेळ तुम्ही आपल्या लाईव्हला दिला आहे त्याबद्दल धन्यवाद.
मला किती उशिरा झोपू द्या तू, बराबर 6ला जाग येते. मी सगळी लाईट बीट सगळं बंद करून आता मला काही दिसायचं बंद झालंय.
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
मला दिसायचं काय तर पहिले
परत दे ग.
जाय मला बटाटा फ्राय करून नाही देईल.
दे परत दे.
चला पटापट पटापट या सगळ्यांनी लवकर
देते फ्राय करून.
लाईट बंद केल्या पुढे काहीच दिसत नाही मला आता.
लवकर.
हे भांडे पडलेले पण घासले नाही तू आज दिवसभरात.
सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या.
काय केलं?
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
फक्त एक मॅक्सी आणि एक शर्ट आणि एक पॅन्ट धुतलं.
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. या लवकर लवकर लाईव्हला. चला सगळ्यांनी पटापट लाईव्हला या.
अगं दोन्ही काढ ना सोबतच.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. हा बस झाला आता, झाले 2 मिनिटं.
हा, काढ सोबतच.
आता
दे एक.
अरे दे लवकर, तुला कळतंय काय?
दे एक दे.
एवढे तर काय करायचं?
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
एक दे म्हणजे ते खतरातच करायचं.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे. बाय दादा, thank you. लाईव्हला आपल्या भेट दिल्याबद्दल धन्यवाद.
हे बघा हे.
या लवकर लवकर सर्वांनी पटापट पटापट.
हे बघा. आता निघलंय.
दाखवत नाही गाणं काढायचं मग दाखवायचं.
पण मला उशीर खाऊन जाते.
या लवकर लवकर, चला पटापट पटापट. आता इकडं आपलं चालू आहे स्वयंपाक रेसिपी. हे बघा इकडं अर्चना बनवत आहे.
मला नाही दाखवायचं.
ही अर्चना आहे इकडं आणि तिची आपण ऑमलेट चिरत आहे, बघू शकताय. ते बघा टीव्हीत दिसायला लागली अर्चना.
कशी आमलेट चिरत आहे.
हा ते बघ, ते बघ. चला पटापट पटापट या लवकर लवकर सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. जेवण झाले का सांगा कमेंट करून, लाईव्ह जाऊ नका. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
मला दिवसभर काय होत नाही, संध्याकाळी कसं तरी वेगळंच होतं ना. तिला बरं वाटतं. उद्या चपात्या एवढे चांगले केले, घुसळ पाव विका ग. उद्या लय धंदा होईल बाबा. तुम्हाला एक रात्र जाईल पैसे मापाय.
हम्म. कुठं काय भोंगळ्यावर विकावा का? घुसळ पाव का, घुसळ पाव का?
मग म्हणजे आधी बैल
घुसळ पाव नाही पण पाणीपुरी विकायची का?
एका जा. काय मी कुठंच नाही जाणार विकायला बिकायला, इकत बसा जाऊन.
मी बनवू बनवू देत जाईन, तुम्ही विका फक्त. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
ती स्टोरी ठेवा ना.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
बुढी लोकांच्या जीवावर लय राहते.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
काय करत ना कुठे जातात चांगल्या करते.
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट.
आता हे भांडे हे घासावा नाही का? पटा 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 पटा.
मग मी इथं उगाच येतो मला असं वाटतंय.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी.
हा का?
इथं उगाच येते.
येऊ नको ना.
मच्छराने फोडून खाल्लंय बघ इथं.
छान गाणे होतं.
पुरं लाल झालंय.
Thank you दादा.
काय खाल्ले?
मच्छर किती चावले, पुरं लाल झालंय. आता मी इथं बी चावले, बघ कसं झालंय.
सगळ्यां ते पडदावर केला ना म्हणून मच्छर येतात तिथे घरात, असं नाही.
मग तिकडं जाय. अगं मग तिकडं जाय ना. माझ्यासारखी तिकडं कपडे घेऊन जाय.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी, आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
काय आहे ती भाकर भेटती, पाणी भेटतंय, मग कशाला यायचं इकडं?
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर बाबा, डिसेंबरच्या दिवशी तर ना सगळे ऑनलाईनच राहते ना बाबा.
मी तर घरच सोडणार नाही ते तिच्या आधीच. तिला सगळं भेटतंय तिथं, पाणी जेवण येण्या घालते.
चला लवकर लवकर.
सकाळी उठून हिला उठीते तरी पण ती इकडंच येते.
काय म्हणे?
माझ्यासारखी तर हलणार नाही तिथून.
म्हणजे तुझं काय म्हणणं, तिथंच राहावं काय तिनं?
हा मग काय, ती आताच म्हणली मी उगाच इथे येते. मग काय बोलायचंय?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. चला लवकर लवकर या.
राहिली तर राहिली, काय फरक पडायला?
मच्छरच चावत राहतात नुसतं.
मग बापाला सांग ना काहीतरी लावायला चांगलं.
या लवकर लवकर. रोज पडदा खाली टाकून ठेवायचा तिथे, एक टाइम पण वर नाही ठेवायचा.
पडदा टाका नका टाकू, थंडीमध्ये मच्छर येते तर.
एक मच्छर येत नाही घरात. नाही येत मच्छर घरामध्ये.
काही थंडीमध्ये येतात म्हणती.
ते पडदावर असल्यावर घरात घुसते मच्छर.
थंडीमध्ये मच्छरचा सीझन असते, ते येतंय.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी.
जाय कोणाला घ्यायचं.
10 लाईक नाही झाले आपले अजून.
आणि गरमीत कुठं असतात?
गरमीत ते त्यांच्या गावाला जातात.
अगं कवा बी असतच मच्छर, काय नाही, अगरबत्ती लावायची.
नाही पण जास्त तर ना थंडीत येत.
आणि गरमीत कुठं जातात?
पण थंडीत वाजा नाही.
वाजायची दम बाई जरा एक तारीख जाऊ दे.
आई आई मला 150 रुपये दिला.
या वर्षी मला तर वाटतं ना याच्यातच राहायला पाहिजे दादरमध्येच मुक्कामाला, शिवाजी पार्कला.
हा, आपण राव आपण.
हो
लय लोक राहतात
आपण
खरंच कसं करावं.
यार.
बाबा दादरला जाऊन काय फायदा करत नाहीत, बाबासाहेबांचं दर्शनच घेत नाहीत.
हा रे,
काय फायदा जाऊन? आबू काकांनी दर्शन घेतलेलं.
ते नंबरला राहिले होते बा.
मग नंबरला लागाच लागते.
येडीच काय एवढा नंबर कोण लागला.
एक बार मी बी आम्ही पण तिथं हे झाला होता, पण लय उशीर किती वाजता नंबर सुटला होता आमचा?
ते काय करू एवढं
10 वाजता.
जाऊ दे
बरं, द्या द्या.
जाऊ दे.
अंदा द्या आता. मग हे घेईल.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट.
मिरचं आपलं असं काय नसल्यावर गेलं बरं चौदाय तुला.
मग नुसतं कोणी येत नाही, काय नाही, नुसतं आनंद बसायचं.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
असं इंजेक्शन दिल्यावर झाले आज हातात.
तेव्हा येरी गेल्या होते, समसम बिमसम चालू नसतं या.
हा तुम्ही जाऊन कामाला येते तर घंटाभर त्या जागेवर उठत नाही, दुसऱ्याच काय नाव ठेवतात. तुमच्या लोकांना बेमारी वाटत.
आमची बिगारी कामाला गेलती असे भांडण.
हा
मम्मी कामाला गेली तर भांडण राहते.
नाही, आमची नाजूक आहे, पण केलं नाही काम.
2-3 दिवस बिगारी कामाला बी गेली, असं सुरू केलं कीर्तन बाबा.
बुढीला बाथरूम धुवायला पाठवणार आहे.
नाही, पण केलं नाही काम तिनं.
बुढी ना खरंच माहित देखत तिथं व्हायला पाहिजे, तेव्हा मला बी कळल.
चला बाय सगळ्यांना.
रेणीला तर नाही रेणीला.